नमस्कार, मी तनुश्री केशवराव दाभाडे, वर्ग 9वा, बाल शिवाजी शाळा अकोल्याची विद्यार्थिनी. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे सावरकर एक खरा सनातनी. परंतु आदरार्थी भावाने मी त्यांना सावरकर एक खरा सनातनी या जागी सावरकर एक खरे सनातनी असेच संबोधणार आहे. सर्वप्रथम आपण स्वातंत्र्यवीर सावरकर हे होते कोण हे जाणून घेऊया. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे जीवन हे एखाद्या रोमहर्षक अद्भुत भीषण महाकाव्याचा विषय होण्यासारखेच आहे. अगदी बालपणापासून ते त्यांनी जाणीवपूर्वक केलेल्या आत्मार्पणापर्यंत एकापेक्षा एक अपूर्व आणि असामान्य अशा सुखदुःखात्मक घटना प्रसंगांनी त्यांचे जीवन भव्यवित झाले आहे. आपल्या जीवनाच्या या अद्वितीय स्वरूपाची स्वतः सावरकरांना जाणीव होती. आपल्या आठवणी लिहिताना ते स्वतःच म्हटले आहे, माझे चरित्र मूलतःच अशा काही आकस्मिक, काही अद्भुत, काही उद्घोषक विद्युत तंतूंनी विणलेले आहे आणि प्रकंपक सुखदुःखांच्या रंगीबेरंगाने त्याची अशी सजावट झाली आहे की त्याच्या नुसत्या उद्दीपक मनोवेधकपणासाठी सुद्धा साहित्यात त्याची भर टाकण्यास प्रत्यवाय नाही. सावरकरांच्या या विधानात तीळ मात्रही अतिशयोक्ती नाही याचा प्रत्यय त्यांच्या जीवनाचे अवलोकन केल्यानंतर येतो. सावरकरांचा जन्म 28 मे 1883 या दिवशी नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव दामोदर आणि आईचे नाव राधाबाई असे होते. त्यांनी अवघ्या 16 वर्षाचे असताना ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली त्याचप्रमाणे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी देवी आईसमोर इंग्रजांना मारिता मारिता मरे तो झुंजेन अशी शपथ घेऊन स्वातंत्र्याचा ध्वज हाती घेतला. स्वातंत्र्यवीर सावरकर हे राष्ट्रभक्तीची धगधगती ज्वाळा, अखंड हिंदू राष्ट्राचे पुरस्कर्ते, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील अग्रनेते, विचारवंत, तत्वज्ञ, भारतीय क्रांतिकारकांचे मुकुटमणी आणि हिंदू तेजसूर्य होते. ते स्वातंत्र्यासाठी व सनातन धर्मासाठी खूप झटले. त्यांनी जातीभेद निर्मूलनासाठी सुद्धा खूप कार्य केले. त्यांचे म्हणणे होते, सनातन धर्म म्हणजे जातीभेद नव्हे, हिंदुत्व म्हणजे सनातन धर्म हा सावरकरांच्या सर्वच विचारसरणीचा पाया असून सुसंघटित, समर्थ, विज्ञाननिष्ठ आणि अत्याधुनिक साधन सामग्रीने युक्त असा सनातन समाज, सनातन राष्ट्र हे त्यांच्या जीवित कार्याचे उद्दिष्ट होते. सनातनींना स्वतःचे स्वतंत्र असे समाजशास्त्र नाही, सनातनीचे धर्मशास्त्र हेच त्यांचे समाजशास्त्र आहे हे सावरकरांनी ओळखले होते. सावरकरांचा एक वाक्य आहे, त्यात ते म्हणतात, मला अहिंदू म्हणून जरी इंद्रप्रस्थ जरी मिळाले तरी मी ते लाथाडून हिंदू म्हणून सनातनी म्हणूनच मरेल. या वाक्यातून त्यांच्या सनातन धर्माप्रती त्यांचे प्रेम दिसून येते. सनातनींचा इतिहास हा पराभवाचा इतिहास आहे हे विधान चुकीचे आहे हे दाखवून देताना सावरकरांनी संपूर्ण भारत देश एकाच वेळी परकीयांच्या आधिपत्याखाली कधीच नव्हता हे दाखवून दिले आहे. खरा सनातन धर्म कोणता? हिंदू पदपातशाही. सनातन धर्म म्हणजे नक्की काय? हिंदुत्व.
सहा सोनेरी पाने इत्यादी सावरकरांच्या लेखनातून त्यांनी सनातन धर्म म्हणजे काय हे लोकांना सांगितले. आणखी एक आवर्जून उल्लेखावी अशी गोष्ट म्हणजे सावरकर वास्तविक पाहता मनुष्याची खरी जन्मनात मनुष्य हीच तेवढी असे म्हणतात, पण जोवर विधर्मीय त्या उच्च ध्येयास सोडून आपणास जन्मजात अमुक अमुक मानतात आणि हिंदूस गिळू पाहतात तोवर तरी स्वरक्षणार्थ जात्यहंकार आपणही धरलाच पाहिजे असे त्यांचे प्रतिपादन आहे. सनातन धर्मासाठी सावरकरांनी केलेले कार्य 7 मिनिटात सांगणे शक्यच नाही. त्यांचे कार्य सागराप्रमाणे अथांग आहे. ते स्वातंत्र्यासाठी व सनातन धर्माच्या जोपासणीसाठी जन्मभर झटले. सावरकरांच्या हिंदुत्वाभिमानाला एक प्रतिक्रियात्मक पीळ प्राप्त झाला तो अंदमानच्या कारागृहात. त्यांना जे पाहावे आणि अनुभवावे लागले त्यामुळे अल्पसा अधिकारी मिळालेला अहिंदू कैदी करत असलेला हिंदू कैद्याचा छळ, हिंदू म्हणजेच सनातनी कैद्यांचे केले जाणारे धर्मांतर, उर्दू भाषेतून केला जाणारा सर्वभाषिक व्यवहार, हिंदूंच्या धार्मिक कृत्यांना अहिंदू कैद्यांकडून आणले जाणारे क्रोधजनक अडथळे इत्यादी गोष्टी सावरकरांनी पहिल्या अनुभविल्या व याबद्दलची संतप्त प्रतिक्रिया त्यांच्या मनात निर्माण झाली. बांगेला भजनाने दिलेले उत्तर, हल्ल्याला प्रतिहल्ला करून दिलेले तोंड, धर्मांतरित हिंदूंचे शुद्धीकरण, संस्कृतनिष्ठ देवनागरी लिपीतील हिंदी भाषेचा व्यवहार अशा प्रकारे सावरकरांनी या सर्व गोष्टींना प्रतिकार दिले. जेव्हा सावरकरांनी इतिहासाकडे पाहिले आणि शेकडो वेळा हिंदू व अहिंदू हे परस्परांच्या विरोधात रणांगणात उभे असलेले त्यांना दिसले आणि त्यांच्या मनातील हिंदुत्वाभिमानाला प्रतिक्रियात्मक अहिंदूंनी जशास तसे वागवणारे केवळ हिंदू हित हेच अंतिम मूल्य मानणारे आक्रमक स्वरूप प्राप्त झाले. हिंदुत्व या ग्रंथातून व नंतर 1937च्या अहमदाबादच्या हिंदू महासभेच्या अध्यक्षीय भाषणात हा प्रतिक्रियात्मक आक्रमक हिंदुत्ववाद रणगर्जना करत प्रकट झाला. सावरकरांचा हिंदुत्ववाद धार्मिकवाद नाही, तो राष्ट्रवाद आहे आणि तो केवळ राष्ट्रवाद नाही तर हिंदू राष्ट्रवाद आहे. हिंदुस्थानात केवळ सनातनी हेच स्वयंमेव एक राष्ट्र आहे असे त्यांचे आग्रही प्रतिपादन आहे. सावरकरांची हिंदुत्वाची व्याख्या पुढील प्रमाणे आहे. आसिंधु सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृभूः पुण्यभूश्चैव सवै हिंदू रीती स्मृतः. भारत ही ज्याची पितृभूमी आणि पुण्यभूमी आहे त्याला सावरकर सनातनी असे म्हणतात. सावरकरांच्या एका सिद्धांतानुसार ते मानतात की हिंदू हेच स्वयंमेव राष्ट्र आहेत. या सर्व गोष्टीवरून कळते की सावरकर एक खरे सनातनी होते. एका कवीने हिंदी भाषेत त्यांच्या व्यक्तिमत्वाला शोभेल अशी कविता लिहिली आहे. ती कविता आहे, जगसारा गुण गाता है भारत के उन दो वीरों का, जगसारा गुण गाता है भारत के उन दो वीरों का, जगसारा गुण गाता है भारत के उन दो वीरों का, जिनको रोक ना पाया बंधन सागर तीरों का. एक हुए थे पवन पुत्र जो लंका भस्म कर आए, दूजे थे सावरकर जी जो स्वातंत्र्य वीर कहलाए. उनकी वो हिम्मत को देख मार्शलिस्ट थर्राया, सावरकर ने धर्मध्वज को विश्व गगन में लहराया, विश्व गगन में लहराया. अशा वीर पुरुषास माझे शतशः शतशः नमन. धन्यवाद.